नामदार राधाकृष्ण विखे पाटलांचा, खासदार सुजयदादा विखे पाटलांचा, नामदार राधाकृष्ण विखे पाटलांचा, डॉक्टर सुजयदादा विखे पाटलांचा,
नामदार राधाकृष्ण विखे पाटलांचा.
शिर्डी आणि परिसरातील फुल उत्पादक शेतकरी आणि विक्रेत्यांची बाजू न्यायालयात सक्षमपणे मांडून श्री साईबाबा मंदिरातील फुलांची बंदी उठवल्याबद्दल महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील आणि डॉक्टर सुजय विखे पाटील यांचे समस्त फुल उत्पादक शेतकरी आणि विक्रेत्यांनी आभार मानले आहेत. फुलहार प्रसाद बंदी उठवल्याचा निर्णय आल्यानंतर शिर्डीमध्ये एकच जल्लोष करण्यात आला. यावेळी समस्त विखे पाटील समर्थक शेतकरी फुल विक्रेत्यांनी अतिशय जल्लोषात आणि फटाक्यांच्या आतषबाजीनं निर्णयाचं स्वागत करून नगरपालिकेच्या समोर आनंदोत्सव व्यक्त केला. नामदार विखे पाटलांसारखे सक्षम आणि अनुभवी तसेच डॉक्टर सुजय विखेंसारखे तरुण तडफदार आणि अभ्यासू नेतृत्व आम्हाला लाभले याचा सर्वांनाच अभिमान वाटतो, असं फुल विक्रेता आणि शेतकऱ्यांच्या वतीनं म्हणण्यात आलंय. याप्रसंगी माजी उपनगराध्यक्ष अभय शेळके आणि निलेश कोतेंनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या.
आज हा जो लागलेला आहे हा सर्वसामान्य जे शेतकरी आहेत, सर्वसामान्य जी जनता आहे, ज्या फुलाच्या व्यवसायावर त्यांचे अनेक दिवसांपासून पोट भरायचं त्यांचं एक साधन होतं, ते एक सुजय विखे पाटील साहेब ज्यां त्यांनी जो शब्द दिलेला आहे तो त्यांनी पाळलेला आहे. नामदार विखे पाटील साहेबांनी जो शब्द दिलेला आहे तो आज त्यांनी पाळलेला आहे आणि म्हणून तमाम जनतेच्या वतीनं मी त्यांचे आभार मानतो. आणि एक ह्या निमित्तानं सिद्ध झालेलं आहे की एकदा एखादं काम जर करायचं असलं, तडीच न्यायचं असलं, या लोकांच्या हितासाठी असेल, शेतकऱ्यांच्या हितासाठी असेल, तर ते फक्त आणि फक्त राधाकृष्ण विखे पाटील करू शकतात. राधाकृष्ण विखे पाटलांचा विजय असो.
विरोधक अनेकदा आरोप करत होते.
काय आरोप करायचा करू द्या, आजच निवडणुकीचा निकाल लागलेला आहे, महायुतीचा सरकार येणार आहे आणि परत एकदा मोठ्या फरकाने या ठिकाणी नामदार साहेब निवडून येणार आहेत आणि जनतेच्या कामासाठी परत अहोरात्र ते काम करणार आहेत.
सत्याचा विजय झाला, सत्याचा या ठिकाणी सत्याचा. बाहेरच्या तालुक्यातील विरोधकांनी या ठिकाणी शिर्डीतलं वातावरण वाईट केलं आणि नाना प्रकारचे आरोप नामदार साहेबांवर या विखे पाटलांवर केले. या साई मंदिरातले फुलं खरं तर उच्च न्यायालयाच्या आदेशानं बंद झाले होते. आज त्यांच्याच आदेशानं आणि सन्माननीय नामदार विखे साहेब आणि सुजयदादा यांच्या माध्यमातून हे फुलं पुनश्च चालू झाले. अशा रीतीनं हा सत्याचा विजय आहे. खऱ्या अर्थानं नामदार साहेबांना तुम्ही कितीही त्यांच्या शरीरावर चिंतोडे उडवले, परंतु सर्वसामान्य जनता ही नामदार विखे साहेबांच्या बरोबर राहील, सुजयदादांच्या बरोबर राहील. कारण या ठिकाणी तुम्ही कितीही कुठेही राजकारण केलं, या ठिकाणच्या तालुक्याचं कितीही तुम्ही वाईट राजकारण केलं, किती युवकांचा बुद्धिभेद केला, किती युवकांची माती भडकवली, परंतु सर्व युवक, सर्व माता भगिनी, सर्व शेतकरी समाज हा सर्व नामदार विखे साहेबांबरोबर आहे, हे पुनश्च एकदा सिद्ध झालेलं आहे. आणि नामदार साहेबांची भूमिका ही सातत्यानं शेतकरी आणि व्यापाऱ्यांबरोबर राहिली, हे या याच्यातून सिद्ध झालं आहे. धन्यवाद.
कोविड काळापासून साईबाबांच्या समाधी मंदिरामध्ये हार फुल प्रसाद नेण्यास बंदी घालण्यात आली होती. मात्र न्यायालयाच्या या निर्णयानंतर न्यायालयानंच यावर निर्णय दिल्यानं आणि यासाठी विखे पाटील परिवारानं पुढाकार घेतल्यामुळे सर्व स्तरातून या निर्णयाचं मोठं स्वागत होत आहे. शिवाय विरोधकांच्या वतीनं देखील हा मुद्दा विखे पाटलांच्या विरोधात प्रचारासाठी वापरण्यात येत होता. मात्र आता हा निर्णय झाल्यानं विरोधकांच्या मुद्द्याची हवाच निघून गेल्याचंही बोललं जात आहे. एस नाईन मीडियासाठी कॅमेरा पर्सन साई सुराळे, शिर्डी.